Shri Virbhadra महिला मंडळ व Indian news fast च्या मुख्य संपादिका संगीताताई बिराजदार यांचे बेमुदत धरणे आंदोलन. मी पंधरा ऑगस्टपासून जिल्हा अधिकारी कार्यालय पूनम गेट समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा विभागात सुरू असलेल्या अनादिगोंदी कारभार नागरिकांच्या आरोग्यास घातक ठरत आहे. ठेकेदारांचे टेंडर रद्द करणे, त्यांच्या गाड्या जप्त करणे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. परंतु आयुक्त सचिन ओंबासे यांनी आज तगायत कोणतीही दखल घेतलेली नाही. जर तातडीने कारवाई झाली नाही तर येत्या दहा सप्टेंबर रोजी आम्ही थेट मुंबईतील आझाद मैदानावर तीव्र धरणे आंदोलन छेडू, हा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत.
मी वीरभद्र महिला मंडळ अध्यक्ष संगीता बिराजदार, अ, सोलापूर महानगरपालिकाचे घंटागाडीचं जे विषय आंदोलन चालू आहे माझं पंधरा ऑगस्ट पासून, त्याच्यानंतर मी पंधरा ऑगस्ट नंतर मी जनता दरबारला आयुक्त साहेबाला भेटायला गेलो. अंबाशी साहेब, आतापर्यंत तुमच्या माझं भेट दोन सोमवार गेलं, जनता दरबारला भेट घालू दिलं नाही, भेट अ, दिलं नाही आणि तुमच्याबरोबर चर्चा करू दिलं नाही तुमच्या कर्मचारी. आता जो आता सध्या साहेब तुम्हाला सांगतो, क्रॅपच्या गाड्या तुमचं घंटा गाडी ओला कचरा सुका कचरा जे भरतेत त्या कचऱ्याच्या गाडीमध्ये, ओल्या कचऱ्याच्या गाडीमध्ये पाणी भरलेलं असते, राडा चिखल माती सगळं असलेलं असते. ते गाडी पुढे जात असताना सुद्धा ते गाडीतलं पाणी रोडवर होत, कचरा गाडी गाडीमध्ये कचरा अर्धा बाहेर पडते. त्याच्यामुळे नागरिकांच्या तक्रारीमुळे मी पंधरा ऑगस्टला आंदोलनाला बसले. आंदोलनच्या विषयामध्ये आतापर्यंत तुमचं अ, बरोबर चर्चा करण्यात दिलं नाही. आणि नाशिकचा जो मक्तेदार आहे त्या मक्तेदाराचा तुम्हाला तात्कालिक त्यांना अ, त्यांच्यावर योग्य कारवाई करून त्यांचे मक्तेदार परत वापिस घ्या म्हणून तुम्हाला अगोदर वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा तुम्हाला मरणपत्राचं व्यवहार करून सुद्धा तुम्ही आतापर्यंत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेले नाही, कारवाई केलेलं नाही. साहेब साहेब आम्ही सोलापूरकर आहे, कुठल्याही वारा कर्दळ आला तर भेटणार नाही आणि घाबरणार नाही. साहेब आज मी आंदोलन म्हणजे आज बावीस तारीख आहे, तुम्हाला सुद्धा आज पत्रव्यवहार केलेले, स्मरणपत्राचं द्वारे तुम्हाला व्यवहार केलेलं आहे. साहेब मला तीन चार दिवसात जरा कारवाई करून जर अहवाला जर मिळत असेल ठीक आहे. आणि नाशिकचा मक्तेदार गुत्तेदारला त्यांना तात्काळ बोलून घेऊन त्यांच्या गुत्तेदार परत त्यांना रद्द करण्यात यावं, त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे. नाही जर कारवाई झालं नाही तर येत्या पाच तारखेला, नववा महिना येत्या पाच तारखेला मी आझाद मैदानला मी आंदोलन तिथं सुरू करणार आहे. साहेब, तुम्हाला विनंती करतो, वारंवार तुमच्यावर आम्हाला पत्र्यावर करू देत नाही, तुमच्यावर चर्चा करू देत नाही, जनता दरबारला भेटू देत नाही. कारण सोलापूर महानगरपालिकेच्या घंटागाडीची आणि कुठल्याही महानगरपालिकेची अं, भ्रष्टाचार बाहेर काढते, घोटाळा बाहेर काढते म्हणून त्याच्यामुळे मला तुमचे कर्मचारी कुठलेही कर्मचारी तुमचं माझं भेट होऊ देत नाही. साहेब, तुम्हाला एवढंच विनंती करते की नाशिकच्या मक्तेदाराला बोलून घ्या, त्यांच्यावर दिलेले गुत्ता वापस घ्या आणि त्यांच्यावर तात्काळ दोनशे बारा गाडी जे रोडवर फिरते कॅब गाड्या, इन्शुरन्स नाही, पीयूसी नाही, दोनशे बारा गाड्या जे रोडवर फिरतात त्या गाड्यावर तात्काळ कारवाई करून ते मक्तेदारच्यावर कारवाई करून ते मक्तेदाराला परत वापस घेणं घेतलं. मला अजून साहेब अजून बी आठ दिवस वेळ देतो, आठ दिवसात मला कारवाई करून अहवाला द्या, नसेल तर येत्या पाच तारखेला मी माझ्या मैदानावर मंत्र्यांना पत्र्यावर केलेले आझाद मैदानावर मी आंदोलन घेत घेतो. साहेब, तुम्हाला अजून सुद्धा आता बी भेटून तुम्हाला सांगण्यासाठी मी आज जनता दरबारचा वेळ गेलेला आहे आणि आज बी पत्र्यावर केले, तुमचं माझं भेट होणार नाही आणि तुमच्याबरोबर चर्चा करू देणार नाही. सर, तुम्हाला हेच एवढंच विनंती आहे, ते नाशिकच्या मक्तेदाराला त्यांना बोलून घेऊन त्यांच्यावर योग्य ते कारवाई करा. एकशे बारा गाड्या क्रॅपच्या गाड्या सोलापूर शहरात फिरते, रोडवर फिरते साहेब. त्यांच्यावर काही जर झालं, कुणाचा जर अपघात झाला, कुठं जर घटना घडलं, त्याला कारणीभूत कोण आहे, जबाबदार कोण आहे? आणि कालचा विषय तुम्ही साहेब, तुम्हाला अजून मी माहितीसाठी सांगतो, ज्यावेळी अं, विजापूर रोडला डी मार्ट समोर जर ते आर्थिंग लागून जो करंट लागून माणूस मेला, ड्रायव्हर ड्रायव्हरचा पाठीमागा कोण आहे, त्याचा विचार काय केलं तुम्ही? दिव्य मराठीला तरुण भारतला बातमी काय देतो? काही नाही, त्याच्या वैयक्तिक गाड्या धुवत होता आणि करंट लागला, मेला. बातमीला हे सांगतो तुम्ही आणि बातमीदाराला पत्रकाराला माहिती वेगळा देतो आणि गोपनीय विषयामध्ये साहेब त्यानं ज्यावेळी तिथं करंट लागून तो विजापूर नाक्याला माणूस मेला, ज्यावेळी ते पिन काढलेले माणूस, बाहेर काढलेले माणूस, आवाज आला तर बाहेर गेलेले माणसं ते मयतदार सोबत त्यांचे त्यांच्या मयतदारच्या घरच्या सोबत त्यांनी सगळे तयार आहेत. साहेब, तुम्हाला अजून बी चार पाच दिवस वेळ आहे आणि मक्तेदारला बोलून घेणं आणि त्यांच्यावर योग्य ते कारवाई करणं आणि मक्तेदार त्यांच्याकडनं परत घेणं एवढंच विनंती आहे. नाही जर झालं तर आझाद मैदानला मी आंदोलन येत्या पाच तारखेला घेणार आहे. धन्यवाद.